कळवण तालुक्यातील नांदुरी येथील सप्तशृंगी आनंद आश्रमात एक आगळावेगळा पुनर्विवाह सोहळा 18 मेला पार पडत आहे. आगळावेगळा विवाह सोहळ्यात नवरदेव संतोष बाबा चक्क 85 वर्षांचा तर नवरी जाईबाई 83 वर्षांची असणार आहे. या विवाह सोहळ्यात पाहुणे म्हणून आमदार, खासदार, आजी माजी पदाधिकारी, तहसील कार्यालयातील अधिकारी, पोलीस अधिकारी, नगरपंचायत अधिकारी, इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. लग्न सोहळा म्हटलं तर एक आनंद उत्सव आणि येत्या 18 तारखेला असा शुभ विवाह मंगल विवाह सोहळा महाराष्ट्रातील पहिलाच विवाह सोहळा असेल. विशेष म्हणजे या लग्न सोहळ्यासाठी लागणारा खर्च हा समाजसेवक करत आहेत. मांडवाचे अन्नदान, लग्नाचे अन्नदान, मंडप डेकोरेशन, वधूवरांचे कपडे, वधूवरांचे हार, पुष्पगुच्छ, बाशिंग, वाजंत्री, मंगलाष्टक, पूजापाठ, वधूवरांची रथ photography असे विविध मान्यवरांनी स्वइच्छेने दान करून या शुभमंगल विवाहात हातभार लावून मोलाचे सहकार्य केले. हा शुभमंगल विवाह सोहळा मेहंदी मांडव, हळद लग्न सप्तशृंगी आनंदाश्रम येथेच होणार आहे. सविस्तर चर्चा जाणून घेऊयात सप्तशृंगी आनंदाश्रम नांदुरी संचालक गंगा पगार यांच्याकडून.
हॅलो.
हां, नमस्कार साहेब, गंगा पगार यांच्याशी बोलणं होतंय का?
हां, बोला.
मी PrabandhBhumi Maharashtra न्यूजमधून बोलतोय.
हॅलो,
मी PrabandhBhumi Maharashtra न्यूजमधून बोलतोय म्हटलं.
बोला ना.
हां, जे आपल्या आनंद आश्रमात येत्या 18 तारखेला जो आगळा वेगळा असा विवाह सोहळा होणार आहे, याबद्दल थोडी माहिती हवी होती आम्हाला तुमच्याकडून.
बरं, बोला ना.
विवाह सोहळा होणार आहे आपल्या 18 तारखेला आगळा वेगळा, याबद्दल अशी कल्पना कशी काय आली, असं विवाह सोहळ्याचा योग कसा आला, आपण दोन शब्दात सांगता का?
हो, कल्पना कशी आली म्हणजे की आता आपण आज 8 वर्षापासून आनंद आश्रम वृद्धाश्रम चालवतो.
बरोबर.
की सगळ्या बाबांची जशी घरचं म्हणून मी चौकशी करत राहतो आणि मग नेमकं यांच्या बाबतीत असं झालं की यांचं लग्न 1944 साली म्हणजे 81 वर्षापूर्वी झालेलं आहे.
हां हां.
तेव्हा बाबांचं वय होतं 4 आणि आजीचं वय होतं 2.
दोन.
तेव्हा लग्न लावण्यात आलं नाशिकला. त्याच्यानंतर वयात आल्यानंतर त्यांचं लग्न लावण्यातच आलं नाही. जसं ते लहानपणी लावलं तसं नंतर लग्न लावण्यात आलं नाही.
हां.
आणि मग ते बाबांना असं मी चौकशी केली, बाबांनी अशीच कहाणी सांगितली दोघांनी.
बरोबर.
आणि मग मनात आलं माझ्या एक आनंद देण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
81 वर्षानंतर बाबांचं 85 वर्ष वय आहे आणि आजींचं 83 आहे.
बरोबर.
आणि मग बाबांना मी सगळं सविस्तर सांगितलं की बाबा लग्न जर तुमचं 4 वर्ष असताना वयाचे चौथ्या वर्षी झालं तर तुम्हाला काही आठवणच नसेल.
83 वर्ष.
तेव्हा नाही, काहीच कळत नव्हतं. मग म्हटलं मग मी अशा पद्धतीनं असं एक कार्यक्रम केला तर चालेल का?
बरोबर.
मग त्यांनी इच्छा बोलून दाखवली आणि मग मी तयारीला लागलो.
बरोबर बरोबर. बाबांचं गाव कोणतं होतं आणि आजींचं?
बाबाचं मूळ गाव होतं खुंटेवाडी, पण ते नाशिकमध्ये राहायचे.
हां. बरं बरं बरोबर.
पण मुलाने त्यांना घराबाहेर काढून दिल्यानंतर मग ते मसरूरमध्ये एका साईबाबाच्या मंदिरामध्ये सेवा करायचे दोघं.
हां हां.
तिथल्या परिसरातील काही चांगल्या माणसांनी माझ्याशी संपर्क केला आणि मग आपण एक चौकशी केली, खरंच गरजू आहेत का, आणि मग आणले आपल्याकडे असं.
बरोबर बरोबर. किती वर्षापासून आपल्याकडे आहेत ते आनंद आश्रम?
जेमतेम दीड वर्ष झालं त्यांना.
1.5 वर्ष झाले का?
हो.
बरं बरं बरं. आणि जे काही आपण पत्रिका छापली त्याच्यावर जे अन्नदान आहे किंवा मंगलाष्टक आहे किंवा जे वधूवरास साज आहे,
काय झालं? हा बोला.
नवरदेव नवरीसाठी जो साज आहे किंवा लग्न सोहळ्यासाठी जो अन्नदान आहे ते मान्यवरांनी स्वइच्छेने केले का?
हा
जसे की मंगलाष्टक, फोटो वगैरे?
हा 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 मी फक्त एक आमच्या जो आश्रमाचा ग्रुप आहे त्याच्यावर एक मेसेज केला होता आणि त्याच्यातून मग ते प्रतिक्रिया आलं आणि मग मी टाकून दिलं. आणि म्हणजे की त्यांनी सांगितलं की आमचं नाव टाकून द्या असं,
बरोबर बरोबर.
बाकी आपण आग्रह कोणाला केला नाही.
बरोबर बरोबर. सगळ्यांनी स्वइच्छेने सगळं काही आहे सहकार्य केलं.
हा, आणि जेमतेम आतापर्यंत जो काही खर्च झाला तो मीच करतोय. आता आल्यानंतर देतील ते प्रेमात स्वखुशीनं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.